थांबा म्हणते ना रे, काय काय
चौदा तारखेला जो कार्यक्रम आहे, महामेळावा आहे, नेमकी काय माहिती?
चौदा तारखेला महामेळावा आहे. आमच्या तिन्ही पक्षांचे सर्व प्रमुख नेते जिल्ह्याचे, नागपूर जिल्हा म्हणजे शहर आणि जिल्हा, हे सगळेजण राहणार आहेत. एक समन्वयाकरता तो मेळावा आहे. मोदी साहेबांचे दहा वर्ष आणि आता माननीय शिंदे साहेब, अजित पवार साहेब, देवेंद्रजी यांच्या सरकारने जे काही काम केलं या बाबतीतली माहिती असा त्या मेळाव्याची भाषणाची थीम असणार आहे. माननीय तुमाने साहेब राहणार आहे. राज्याच्या समन्वय समितीने चित्रा वाघ यांचं नाव पाठवलं, त्या प्रमुख वक्त्या राहणार आहेत. आमचे सर्व जिल्हाध्यक्ष बोलणार आहेत. त्यामुळे एक समन्वयाचा मेळावा अडीच तीन हजार सर्व पक्षीय कार्यकर्त्यांचा. आम्ही या मेळाव्याकरता माननीय कवाडे साहेबांना विनंती करणार आहोत. आम्ही या मेळाव्याकरता माननीय आपल्या सुलेखाताई कुंभार यांना विनंती करणार आहोत, त्यांनी पण इथे यावं. त्यांचे प्रमुख भाषणं होतील अशी मला आशा आहे. आम्ही त्यांच्या अध्यक्षांशी पण बोललो आहे, माझं फोनवर पण बोलणं आलं आहे. त्यामुळे एकंदरीत समन्वयाच्या भूमिकेतनं चांगल्या विजयाच्या वातावरणात पंचेचाळीस प्लस जे काही आमचा नारा आहे या तिन्ही पक्ष, या चौदा पक्षांचा मिळून त्या पंचेचाळीस प्लसच्या नाऱ्याकरता हा जो समन्वयाचा मेळावा आहे तो त्या दिवशी होतो.